पीक विमा योजनेचा शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. कंपन्यांकडून सरकारला 2300 कोटींचा परतावा मिळणार आहे.
पीक विम्याची आतुरतेने वाट बघणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आता सरकारने दिलेली आहे. महत्त्वाची बातमी शेतकरी बांधवांनो आता आली आहे. महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून नुकत्याच झालेल्या काल रात्री शेतकरी बांधवांनो मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कॅबिनेट बैठक बघा, पीक विम्याचा दुसऱ्या टप्प्याला आता हिरवा कंदील दिलेला आहे. म्हणजे की शेतकऱ्यांसाठी आज मोठी खुशखबर आली आहे. शेतकरी बांधवांनो, पहिला टप्पा वितरित होऊन आता एक महिना जवळपास पूर्ण झालेला आहे. परंतु बघा शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुसरा टप्पा अजून आला नव्हता. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, दुसरा टप्पा कधी मिळणार याची शेतकरी बांधव आतुरतेने मोठ्या प्रमाणामध्ये वाट बघत होते. बघा शेतकरी बांधवांनो, आता पीक विमा येईल, 10 दिवसांनी पीक विमा येईल, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुसरा टप्पा मिळाला नव्हता आणि शेतकरी नाराज झाले होते. आता शेतकऱ्यांसाठी खुशखबर आली आहे. आज पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हे निर्णय ऐकून आता सर्व शेतकरी नाचू लागणार आहे, कारण की शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचा निर्णय आज शासनाने घेतलेला आहे. तुमच्यासाठी आता निर्णय झालेला आहे. बघा, आज पीक विम्याचा दुसरा टप्पा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे असं जाहीर करण्यात आलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, गेल्या 2 महिन्यांपासून कधी येईल कधी येईल असे प्रतीक्षेमध्ये असलेले शेतकरी बांधवांसाठी आता सर्वात मोठी बातमी सरकारने आज दिलेली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1 रुपयामध्ये जमा झाला नव्हता. बघा शेतकरी बांधवांनो, आज तुम्हाला एक पण रुपया पीक विम्याचा मिळाला नव्हता, त्यामुळे शेतकरी संताप व्यक्त करीत होते. पीक विम्याचा प्रश्न प्रलंबित असताना दौऱ्यावर असलेले कृषी मंत्री दत्तात्रय भाऊ भरणे बघा यांच्या गाडीला शेतकऱ्यांनी काळे झेंडे दाखविले, त्यांची गाडी अडवली गेली. पीक विमा का मिळत नाही आम्हाला असा प्रश्न शेतकऱ्यांनी केला. तर मग बघा, त्याचसोबत मुख्यमंत्री साहेबांना पण ही बातमी कळाली. या आंदोलनानंतर कृषी मंत्र्यांनी तात्काळ आता विधान स्पष्ट केलं आहे. आज दुपारी शेतकरी बांधवांनो 2 वाजल्याच्या नंतर पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता सर्व म्हणल्यावर शेतकरी बांधवांनो बघा, एकूण 36 जिल्ह्यामध्ये आज वितरण होणार नाही असं देखील कृषी मंत्री साहेबांनी सांगितलं. तर मग फक्त काही ठराविक पात्र जिल्ह्यांमध्येच आज वितरण केलं जाणार आहे. तर बघा, आणि राहिलेलं वितरण 2 दिवसांनी करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना बघा, शेतकरी बांधवांनो, आता शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळत आहे. शेतकऱ्यांनी निवडणुकीपूर्वी दिलेल्या कर्जमाफीच्या शब्दाची आठवण करून देताच सरकारने कर्जमाफीची तारीख देखील जाहीर केलेली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, आज शेतकऱ्यांसाठी खूप मोठी खुशखबर आली आहे, कारण की प्रलंबित असलेला पीक विमा, रखडलेला पीक विमा 2 वाजल्यापासून तुमच्या खात्यामध्ये जमा होतोय. यापेक्षा सर्वात मोठी बातमी आणखीन काय असणार आहे? बऱ्याच दिवसापासून शेतकरी बातम्या पाहू पाहू कंटाळले आहे, कारण की शेतकऱ्याला पीक विमाच आला नाही आणि नुसतं अफवा सुटलेल्या आहे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर की पीक विमा आज येईल, उद्या येईल, परवा येईल अशा प्रकारच्या. परंतु शेतकऱ्याला सत्यामध्ये पीक विमा मिळाला का नाही? बघा, आता तुम्हाला पीक विमा आतापर्यंत मिळाला नव्हता, तर मग शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी सरकारने दिली मोठी प्रचंड बातमी. पीक विम्याचा दुसरा टप्पा मंजूर करून तो तातडीने वाटप व्हावा यासाठी 3700 कोटी रुपयांचा धनादेश म्हणजेच की चेक बँकांना आज दिल्याचं स्पष्ट झालं आहे. यामुळे 18 जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये आज दुपारपासून 100% पीक विमा जमा होत आहे. ही बातमी शासनाने आता दिली आहे. शेतकऱ्यांमध्ये आता आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, बघा, सर्वात मोठी बातमी आज तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. या 3 वर्षांमध्ये नुकसान झालेल्या आणि बघा शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे त्यांना 3 वर्षांचा पीक विमा एकत्रच मंजूर होत आहे असं देखील आता सरकारने स्पष्टपणे सांगितलं. एवढा टाईम याचमुळे लागला कारण की जो सर्व पीक विमा आहे तो एकाच वेळी शेतकरी बांधवांना मिळावा यासाठी प्रयत्न सुरू होते, पंचनामे सुरू होते. बघा मग शेतकरी बांधवांनो, केंद्र सरकारने बघा कंपन्यांना पैसे दिले असून आता या आठवड्यापासून शेतकरी बांधवांनो बघा एकूण 30 जिल्ह्यामध्ये बघा पीक विमा मंजूर करण्यात आला होता. यामध्ये कापूस पिकाला 2022 ते 2024 या 3 वर्षांसाठी सर्वाधिक पीक विमा मंजूर झाला आहे. बघा, त्याच पाठोपाठ सोयाबीन, कांदा, बाजरी आणि हरभरा या पिकांचा समावेश आहे. बघा, या 5 पिकांसह ज्या शेतकऱ्यांनी बघा 20 प्रकारच्या पिकांसाठी 3 वर्षांचा पीक विमा भरला होता त्यांना आज दुपारी 2 वाजल्यापासून त्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. शेतकरी बांधवांनो, आता शेतकऱ्याला कसलीच काळजी आणि चिंता करण्याची गरज पडणार नाही, कारण की शासनाने सर्वात मोठी बातमी आज दिलेली आहे. शेतकरी बांधवांनो, सर्वात मोठी बातमी आज या ठिकाणी शेतकरी बांधवांना सर्वात प्रथम पाहायला मिळत आहे, तेही पण आपल्या चॅनलवर.
तर मग शेतकरी बांधवांनो, बघा, पीक विम्याचा दुसऱ्या टप्प्यासाठी एकूण 18 जिल्ह्यांची निवड आता करण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, ते 18 जिल्हे कोणते आहे हे तुम्हाला पाहण्यासाठी उत्सुक असाल, तुम्ही स्क्रीनवर डायरेक्टली पाहू शकता, आपण वाचून पण दाखवणार आहे. बघा, या जिल्ह्यांमध्ये पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांची संख्या जास्त असल्यामुळे त्यांना प्राधान्य देण्यात आलं आहे. आज पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांमध्ये बघा, आता तुम्हाला पीक विमा मिळणार आहे लातूर, बीड, रायगड. बघा, लातूर, बीड आणि रायगड येथून जर तुम्ही आपला व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला आज सरकारच्या माध्यमातून मोठी खुशखबर आली असेल, कारण की आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा होत आहे. शेतकरी बांधवांनो, बघा, त्यानंतर पुढील जिल्हा आहे नंदुरबार, रत्नागिरी, जालना, पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा आणि यवतमाळ. तर बघा शेतकरी बांधवांनो, असे काही जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पीक विमा तुम्हाला मिळत आहे. आता तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. आणखीन शेतकरी बांधवांनो, बघा, चंद्रपूर, पालघर, बघा, या जिल्ह्यांचा पण समावेश करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त सोलापूर, अहमदनगर, कोल्हापूर आणि अकोला या जिल्ह्यांसाठी शेतकऱ्यांनाही दुसरा टप्पा पीक विम्याचे वितरण केले जाणार आहे. या सर्व 18 जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज निधी जमा होत आहे, अशी बातमी आता सरकारने दिली आहे. शेतकऱ्याला आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. परंतु शेतकरी बांधवांनो, अजून पण असे काही कामे आहे जी तुम्हाला करावी लागणार. त्याचसोबत काही अशा ठराविक बँके आहे ज्या बँकेमध्ये हा निधी जमा होतोय. तर बघा, त्या बँकाची यादी आता सरकारने दिली आहे. बघा, त्यानुसार खालील बँक खाते असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकर निधी जमा होणार, त्या बँकांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तर बघा, महाराष्ट्र बँक, बँक ऑफ महाराष्ट्र त्याला म्हणतात, म्हणजे की बघा, भारतीय स्टेट बँक म्हणजे की state bank of India, SBI देखील म्हणतात. यासोबत शेतकरी बांधवांनो, जिल्हा सहकारी बँक, बघा, डिस्ट्रिक्ट सेंट्रल, बघा, कोऑपरेटिव्ह बँक आणि कोटक महिंद्रा बँक. बघा शेतकरी बांधवांनो, या बँकांचा समावेश सरकारने आता केलेला आहे. शेतकऱ्याला आता काळजी करण्याची गरज पडणार नाही. आणखी शेतकरी बांधवांनो, Bank of India, post of payment bank म्हणजे की पोस्ट ऑफिस बँक, पोस्टामध्ये पण पैसे जमा होतात. तसेच bank of Baroda, HDFC bank, ICICI bank. शेतकरी बांधवांनो, आज शेतकऱ्यांसाठी मोठा सुवर्ण दिवस आलेला आहे, कारण की आज सरकार स्वतः वितरण करीत आहे. सरकारने आज तत्काळ सर्व बँकांना, बघा, कृषी मंत्रालयात तसे आदेश दिले आहे. आज कसल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम हस्तांतरित होत आहे. त्यामुळे आज शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा म्हणजे की महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांनो, बघा, पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा ज्या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नव्हता 25% अग्रिम, तो पण तुम्हाला येणार आहे. 13,000 रुपये तुम्हाला जमा होतील. आणि ज्या शेतकऱ्याला 3 वर्षांचा पीक विमा मिळाला नाही त्यांना 40,000 रुपयापर्यंत रक्कम जमा होणार, अशी बातमी आता सरकारने दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आता आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आता बघा, बऱ्याच शेतकरी बांधवांचा पीक विमा रखडला होता आणि त्यांना मिळाला नाही. तुम्हाला महत्त्वाचे दोन कागदपत्रे जमा करून घ्यावी लागणार. ते म्हणजे की तुम्हाला एक KYC करून घ्यावी लागणार, तुमचे आधार अपडेट करून घ्यावी लागणार. शेतकरी बांधवांनो, ही महत्त्वाची कामे जर तुम्ही पूर्ण केली असतील तर आज सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये निधी जमा होत आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात महत्त्वाची बंबर बातमी. अफवांवर कसल्याही प्रकारे विश्वास ठेवू नका. बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या, पण आज अखेर डायरेक्ट न्यूज चॅनललाच बातमी आली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, बघा, ही होती सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.